एक सत्कार मूर्ती आपल्यापाशी राहिलेले आपले शिपाई दिलीप तात्या हे या ठिकाणी नाही, तर त्यांचाही आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत.
उघडण्याचा हा आजचा आपला दिवस आहे. सर्वप्रथम मी सर्व मॅडम यांचे खूप खूप आभार मानते की त्यांच्या व्यस्त जीवनातून त्यांनी वेळ काढला व स आपण सर्वजण एकत्र.
अजून माझ्या ताज्या आहेत आणि मला कधीही जरी पिंपरीमध्ये गेले तरी मला ते क्षण आठवतात. आणि जेव्हा पण पिंपरीला मी जाते तेव्हा पुन्हा शाळेत जाऊन बसावंसंही वाटतं कधी कधी.
तर खूप छान योगायोग आला सर. हा खूप तेहतीस वर्षानंतर आम्ही तुमच्यासमोर येतोय आणि ह्या संदीप पवारला जे मिळालं ते फक्त तुमच्या सर्वांची आणि सरांची देणगी आहे. ना माझी शेती, ना माझं काही भांडवल, जे दिलं धाडस हेच धाडस माझं भांडवल आहे. आणि आज मी करोडोचा बिझनेस करतोय फक्त आणि फक्त तुम्हा सर्वांच्या धाडसामुळे आणि सर तुम्ही दिलेल्या धाडसामुळे. कारण एक लीडर
मध्ये मी आपल्यासमोर होतो. आता मी थोडासा माझा परिचय करून देतो. मी संतोष रामदास तुपे, शिक्षण आहे M S C B Ed आणि जो विषय प्राथमिक किंवा माध्यमिक स्तरावरती अवघड जात होता आणि योगायोगाने त्याच विषयामध्ये मी एम एस सी केलेले आहे. आणि
आदरणीय H M headmaster sir S S Mane sir यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले अनमोल असं मार्गदर्शन पुन्हा एकदा आम्हाला विद्यार्थी समजूनच करावं आणि
कोपऱ्याच्या वरती मंडपगड म्हणून आहे, मंडप गुहा, त्या ठिकाणी झालं. पहिली बॅच माझी दहावीची तात्यानंतरची. अतिशय सुंदर असं त्यांनी हे दिलं म्हणजे.
सांगायच्या त्याबद्दल थोडंसं बोलतो. खरं तर तुमच्या वाट्याला खडतर जीवन आलं. ज्या वेळेला तुम्ही आठवी, नववी, दहावीमध्ये होता त्यावेळेला शाळेची अवस्था आपली अत्यंत बिकट होती.
होऊनही धरतीला विसरायचं नसतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. जीवन फक्त जगायचं असतं, का म्हणून विचारायचं नसतं.
पाच दिवसापूर्वी फोन आला, शोभा खराडे मी बोलते. मला काय माहीत शोभा खराडे कोण, आठवून फक्त ऐकून माहीत होतं की राजू खराडेची बहीण आहे. मग काय तर असा असा कार्यक्रम आहे. मी त्यावेळेला तिला हो म्हणलं, ठीक आहे, मी येईन नाही, मी तर सध्या पुण्यालाच असते. पण परत काल विचार मनात आला, आहे का नाही कार्यक्रम.
तेच उजळलं म्हणावं लागेल थोडंफार. आणि त्याबद्दल त्यांची एकोणीसशे ब्याण्णवची बॅच बाळसिद्ध हायस्कूल पिंपरी एकोणीसशे.
जोरात टाळ्या वाजवूया. आपण जेवलोय पोटभर, आळस गेला पाहिजे.